एक लाल रंगाची डायरी आहे. मांड्यांवरती बावीस शत्रूंची नावं गोंदवलेली आहेत. आर टी आय कार्यकर्ता, पोलिसांचा खबरी चुलबुल पांडेंचं हत्याकांड आज आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला जायचं आहे वरळी परिसरामध्ये. त्या ठिकाणी सॉफ्ट टच हा एक स्पा आहे. त्यामध्ये एका व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे आणि वरळी पोलिसांना ही माहिती मिळते. काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. आता या ठिकाणी एक पन्नास पंचावन्न वर्षाचं गृहस्थ आहेत, त्यांचा मृतदेह तिथं पडलेला आहे. त्यांच्यावरती धारदार शस्त्रानं हल्ला केलेला आहे, त्यांचा गळा चिरलेला आहे आणि रक्ताच्या थवळ्यात मृतदेह पडलेला आहे. बाजूलाच एक तरुणी आहे. आता पोलिसांनी त्या महिलेकडे विचारपूस केलेली आहे, चौकशी केली आहे, त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला नायर रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये वरळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता त्या मयत व्यक्तीचं नाव होतं पन्नास वर्षीय गुरुसिद्धप्पा अंबादास वाघमारे आणि ती जी तरुणी होती ती त्यांची प्रेयसी होती आणि ती यापूर्वी त्या स्पामध्ये काम करत होती. आता तिकडं पोस्टमार्टम सुरू झालेलं होतं. डॉक्टरांना एक विचित्र गोष्ट दिसून आली. वाघमारे यांच्या दोन्ही मांड्यांच्या म्हणजे पायाच्या मांड्यांवरती काही नावं टॅटूच्या रूपात गोंदवलेली होती आणि त्याच्यामध्ये एक दोन नव्हे तर जवळजवळ बावीस जणांची नावं होती. आता हे सगळं पाहिल्यावरती डॉक्टरही हैराण झाले. एखादी व्यक्ती बावीस जणांची नावं का नोंद गोंदवेल अशा पद्धतीचा प्रश्न पडला आणि त्यानंतर मग डॉक्टरांनी पोलिसांना कळवलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि या ठिकाणी पोलिसांना क्लू मिळाला. मयत व्यक्ती जे आहेत गुरुसिद्धप्पा अंबादास वाघमारे यांच्या मांडीवर बावीस जणांची नावं लिहिली होती आणि पुढं लिहिलं होतं, माझ्या दुश्मनांची नावं डायरीत आहेत आणि काही नावं त्या पायावरती होती, डायरीमध्ये काही नावं आहेत, त्यांच्याबद्दलच्या डिटेल्स आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई करा, अशा आशयाचं तिथं लिहिलेलं होतं. आणि त्यानंतर मग पोलिसांनी अधिक माहिती जाणून घेतली. तर ते पन्नास वर्षीय गुरुसिद्धप्पा अंबादास वाघमारे जे आहेत ते विलेपार्ले परिसरात राहणारे होते आणि त्यांच्यावरती म्हणजे ते रेकॉर्डवरती गुन्हेगार होते, त्यांच्यावरती अकरापेक्षा जास्त गुन्ह्यांची नोंद होते आणि पोलिसांचे खबरी म्हणून सुद्धा यांचं काम चाललेलं होतं. आणि चुकीची जी कामं समाजामध्ये होतात त्याच्याबद्दलचे टिप त्या पोलिसांना द्यायचे आणि त्यांचं टोपण नाव होतं चुलबुल पांडे. पोलीस जे आहेत ते चुलबुल पांडे यांच्या घरी गेलेले आहेत, गुरु यांच्या घरी गेलेले आहेत, त्यांच्या घराची तपासणी सुरू केलेली आहे आणि त्यावेळेस त्यांना ती डायरी सापडली. आता त्या डायरीमध्ये लाल, निळ्या आणि हिरव्या रंगाच्या पेनानं डायरीमध्ये लिहिलेलं होतं. आता पोलिसांनी ती डायरी ताब्यात घेतली, डायरी तपासली. आता ती डायरी त्यांची दैनंदिन कामकाज लिहिलेली वगैरे होती. मात्र त्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या म्हणजे रंगामध्ये लिहिलं होतं. दिवस कसा गेला, काय गेला हे त्याच्यावरून कळतं. म्हणजे वाईट दिवस गेला तर लाल रंगानं, चांगला दिवस गेला तर हिरव्या रंगानं आणि नॉर्मल दिवस गेला तर निळ्या रंगानं, अशा पद्धतीनं त्या डायरीमध्ये लिहिलेलं होतं, तशी नोंद केलेली होती.
आणि याच डायरीमधून वाघमारे यांनी अनेक स्पा सेंटर जे आहे त्याच्यामधून त्यांनी वसूल केलेल्या हप्त्यांची माहितीसुद्धा मिळालेली होती आणि त्यांची जी प्रेयसी आहे तिला जे दागिने दिले किंवा तिला जे कपडे वगैरे दिले होते त्याचीसुद्धा नोंद याच्यामध्ये होती. पण आता पोलिसांना समजलं की मयत व्यक्ती हप्ते घेत होते आणि यावरून असा अंदाज समोर येत होता की या हत्येच्या पाठीमागं कुणी त्यांचाच दुश्मन असला पाहिजे. आता तपास सुरू झालेला होता. डायरीतली माहिती आणि मांड्यांवरती कोरलेले बावीस नावं यावरून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केलेला होता. आता या बावीस नावांच्या यादीमध्ये एक असं नाव सापडलं, म्हणजे घटनास्थळ जे आहे त्याच्याशी मिळतं जुळतं होतं. या बावीस जणांच्या यादीमध्ये नाव होतं संतोष शेरेकर. आता पोलिसांचा यांच्यावर संशय होता, कारण हे त्या सॉफ्ट टच या स्पा जो आहे त्या स्पाचे पार्टनर होते किंवा मालक होते आणि याच ठिकाणी गुरु सिद्धप्पा उर्फ चुलबुल पांडे यांची हत्या झालेली होती. आता पोलिसांनी संतोष शेरेकर यांचा शोध सुरू केला. घटनास्थळाचे C C T V footage तपासले, आसपासच्या परिसरातले फुटेज तपासले, त्याच्यामध्ये काही अज्ञात व्यक्ती दिसून येत होते. आता त्या व्यक्ती कोण आहेत, कुठल्या आहेत हे मात्र काही समजायला मार्ग नव्हता. आणि त्यानंतर मग संतोष शेरेकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कसून चौकशीला सुरुवात झाली, पोलिसी खाक्या दाखवला आणि हत्येचा उलगडा झाला. आता दुसऱ्या बाजूला अपर्णा बारच्या बाहेर एक पानटपरी आहे. त्या टपरीवरती एक संशयित व्यक्ती जो आहे त्यानं सत्तर रुपयांच्या गुटख्याच्या पुड्या घेतलेल्या होत्या आणि त्यावेळी गुगल पेवरून त्यानं पेमेंट केलं होतं. आता यावरूनच मग पोलिसांनी त्या संशयिताचा माग काढायला सुरुवात केली आणि नालासोपारा या ठिकाणावरून त्याला ताब्यात घेतलं होतं. त्या संशयिताचं नाव होतं मोहम्मद फिरोज अन्सारी, वय वर्ष साधारण अठ्ठावीस तीसच्या आसपासचं आहे. तर अशा प्रकारे दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि हळूहळू आता उलगडा व्हायला लागला होता. यानंतर तिसऱ्या आरोपीच्या सुद्धा मुसक्या आवळलेल्या होत्या. साकिब अन्सारी या आरोपीला दिल्लीला जाणाऱ्या निजामुद्दीन एक्सप्रेस जे आहे म्हणजे गरीब रथ आहे त्याच्यामधून रेल्वे पोलिसांच्या मदतीनं राजस्थानच्या कोटा या ठिकाणावरून ताब्यात घेतलं होतं. आता या प्रकरणामध्ये एका तरुणीचा सुद्धा उल्लेख येतो. आता गुरु सिद्धप्पा ही यांची एक प्रेयसी होती, तिचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं, पण नंतर ती पतीपासून वेगळी झालेली होती आणि ती मुलुंड या ठिकाणच्या स्पामध्ये कामाला होती. आता तिथंच गुरु यांच्याबरोबर तिची ओळख झाली होती आणि नंतर यांच्यामध्ये जवळचे संबंध निर्माण झाले आणि नंतर ती सॉफ्ट टच या स्पामध्ये कामाला होती आणि दोघंही रिलेशनमध्ये होते. विलेपार्ले या ठिकाणी राहणारे गुरु सिद्धप्पा हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते, आर टी आय कार्यकर्ता होते, पोलिसांच्या खबरी होते आणि अवैध धंद्याबद्दल पोलिसांना ते माहिती देत होते आणि पोलिसांना ते कारवाया करायला लावत होते आणि कारवाई नाही झाली तरी धमकावून मग त्या स्पाकडून किंवा त्या व्यक्तींकडून पैसे उकळत होते. अशा पद्धतीची माहिती काही माध्यमातून समोर येते. आता दोन हजार चौदापासून आज तागायत वरळीतील सॉफ्ट टच या स्पामधून वाघमारे यांनी खंडणी घेतलेली होती, काही पैसे घेतलेले होते. आता दोन हजार चोवीसपर्यंत हे अशा अशा पद्धतीचं अनेकांकडून त्यांनी ते घेतलं होतं आणि त्यांच्यावरती अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि स्पा चालवणारे जे मालक आहेत तर ते लोक मग असे हप्ते देत होते आणि अनेक जण मग पोलिसांनासुद्धा हप्ते देत होते आणि यांनासुद्धा हप्ते देत होते. आणि यांनी मुंबई, राजस्थान, गुजरात या ठिकाणच्या अनेक स्पा जे आहेत तर ते बंद पाडले होते किंवा त्यांच्याकडून हप्ते घेतलेले होते.
तर त्याच्यापैकीच एक होतं सॉफ्ट टच आणि मालक संतोष शेरेकर. आता अनेक वर्षापासून शेरेकर जे आहेत ते गुरु सिद्धप्पा यांना हप्ते देत होते, पण आता या गोष्टीला शेरेकर वैतागलेले होते आणि मग या मंडळींनी मोहम्मद फिरोज अन्सारी व्यक्तीला गुरूंना मारण्यासाठी सहा लाखाची सुपारी दिली. काटा काढायचं ठरलं होतं, चार लाख रुपये आगाऊ दिलेले होते आणि फिरोज यानं मग आता अगोदरच राग होता चुलबुल पांडे किंवा वाघमारे यांच्यावरती अगोदर राग होता फिरोजचा पण, कारण वाघमारेनं फिरोजच्या नालासोपारा या ठिकाणचं जे स्पा होतं ते सुद्धा पोलिसांना खबर देऊन मागच्या वर्षी बंद पाडलेलं होतं आणि त्यामुळे ते फिरोजने सुपारी घेतली आणि त्यानंतर मग त्याचा एक मित्र आहे साकिब अन्सारी, तर या सगळ्यांनी मिळून मग हा सगळा प्लॅन केलेला होता. पंधरा जुलै दोन हजार तेवीस या दिवशी गुरूंचा वाढदिवस होता. चाहत्यांनी प्रचंड मोठा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला होता आणि वाढदिवस झाल्यानंतर मंगळवारी त्यांची जी प्रेयसी आहे किंवा मैत्रीण आहे तर तिनं पार्टी मागितली आणि यामुळे मग सायन रेल्वे स्थानकाच्या जवळ असणारे अप्सरा बार आहे, म्हणजे अप्सरा बार आणि रेस्टॉरंट या ठिकाणी मग हे हॉटेलमध्ये त्या पार्टीसाठी गेलेले आहेत आणि नंतर मग ही सगळी मंडळी सॉफ्ट टच या ठिकाणी गेलेली आहेत. आता हे दोघंजण होते म्हणजे चुलबुल पांडे आणि त्यांच्याबरोबर त्यांची मैत्रीण होती, त्याचबरोबर अजून दोन तीन लोकं होते. काही वेळानं ते बाकीचे दोन तीन लोकं जे आहेत ते निघून गेले आणि मग हे दोघंजण या ठिकाणी थांबले होते आणि याच सुमारास फिरोज आणि साकिब हे हत्यार घेऊन तोंडाला कपडा लावून ते स्पामध्ये घुसले आणि काही काळाच्या आत त्यांनी गुरु सिद्धप्पा यांच्यावरती चॉपर आणि चाकूनं धारदार हल्ला के म्हणजे हा धारदार शस्त्रानं वार केलेले आहेत, हल्ला केलेले आहेत, सपासप वार झाले, त्यांचा गळा चिरण्यात आला, त्यांची हत्या केली, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ते तिथं पडलेले आहेत आणि मारेकरी जे आहेत ते त्या ठिकाणावरून पसार झाले होते. आता हे सगळं त्या प्रेयसीच्या डोळ्यासमोर घडलेलं होतं. आता आरोपी त्या ठिकाणावरून निघून गेले होते, पण चुलबुल पांडे किंवा गुरु सिद्धप्पा यांना याची जाणीव होती की आपल्यावरती कधी ना कधीतरी हल्ला होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी स्वतःच्या मांडीवरती किंवा पायावरती आपल्या शत्रूंची नावं लिहून ठेवली होती आणि त्यांच्या या गोंदवण्याचा तपासामध्ये प्रचंड फायदा झाला होता. आता या प्रकरणामध्ये तीन महिन्यापासून हत्येचा प्लॅन सुरू होता. मारेकरी रेकी करत होते, संधी शोधत होते. मंगळवारी रात्री यांची पार्टी सुरू होती आणि त्यावेळेस दोघं मारेकरी यांचा पाठलाग करत होते, स्कूटीवरून पाठलाग करत होते आणि सायन बार ते वरळी या ठिकाणचा हा पाठलाग झाला आणि नंतर मात्र मारेकऱ्यांनी हल्ला करून ही हत्या केलेली आहे. तर अशी घटना समोर येते. आता या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्हाला जर याबद्दलची काही अजून वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि याबद्दल जर काही अपडेट असेल तर ते आपण नंतरच्या भागामध्ये कधीतरी पाहूया. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.